Krishi Vigyan Kendra Sagroli येथे पुढच्या वर्षीसाठी केशर आंब्याची कलम तयार करत आहोत, बांधणी चालू आहे. तर केशर आंबा कलम करताना आपल्या इथं जी आपण ही काडी निवडतो, आता ही काडी बघा तुम्ही कोणत्या पद्धतीने निवडली ते एकदा सांगा.
ही काडी जवळपास 4 ते 5 महिन्याखालची आहे. आणि काडी स्ट्रॉंग पाहिजे आणि हे पूर्ण असं वरती आलेलं पाहिजे. हे कोंब फुगलेले पाहिजे.
त्याचे ते जे डोळे आहेत ते फुगलेले पाहिजेत. आणि ज्यावेळेस आपण कलम निवडताना जो रूट स्टॉक निवडतो हे तो आहे आपल्याला काय पेन्सिल साईजचा झाला पाहिजे आणि त्याची काडी पण त्याच आकाराची आपण त्याच्यावर बांधतो. आता आपल्या इथं हे आपण पाचर कलम तयार करतो.
पाचर कलम म्हणजे एकदम जंट चांगला होते आणि पुन्हा फाटाळत नाही. ढोरानं जरी मोडलं वरती तरी पण फुटू शकते. आणि साईड कलम जी असती ती एकदा तुटल्यानंतर कलमचा फायदाच होत नसते.
हां हां. तर हे आपण आता हे आपल्या इथं कशा पद्धतीने करतायत ते एकदा प्रोसिजर पाहू. ह्या कलम काडीला तुम्ही कट काप घ्या पाचर ह्याचा. पाचर कलममध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की आपल्याला ती कलम आहे हे एकरूप होण्यास एकदम चांगले एकरूप होते आणि सक्सेस पर्सेंटेज हे पाचर कलममध्ये जास्त आहे. आणि हे जे आपण मातृवृक्षाची काडी निवडली आहे, आपल्या इथं मातृवृक्षाचा बाग आहे आणि त्या बागेतूनच आपण काडी घेऊन हे चांगल्या पद्धतीचं रोप तयार करतो. तर यावर्षी जवळपास एक 7 ते 8 हजार रोपं आपण KVKमध्ये कृषी विज्ञान केंद्रांतर्गत तयार करणार आहोत केशर कलमचे. ते पुढच्या जून जुलैमध्ये आपल्याला विक्रीला उपलब्ध होतील. आता ही काडी आपण बांधल्याच्या नंतर किती दिवसांनी फुटायला सुरुवात होते हे?
हे 20 दिवसानंतर.
हे 20 ते 25 दिवसांनी सुरू होते आणि त्यावेळेस आपण थोडं त्याला एक बुरशीनाशक किंवा एखादा आपण फवारणी घेऊ शकतो.
हो. हो.
तर ती काडी आपली पुढच्या जून जुलैपर्यंत एकदम चांगली आणि जवळपास 4 ते 5 फुटापर्यंत तयार होईल.
एकदम. हो.
ठीक आहे, धन्यवाद.